नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याचे सभासद ऊस शेती ज्ञान याग प्रशिक्षण शिबिराकरिता प्रशिक्षणासाठी रवाना. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्याचे सभासद प्रशिक्षणासाठी रवाना झाले आहेत. शेतकऱ्यांची ऊस शेती किफायतशीर होऊन उत्पादनात वाढ व्हावी, त्यामधील सातत्य टिकवण्याच्या दृष्टीने कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याने विविध ऊस विकास योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली आहे. शेतीची सुधारित पद्धत व शास्त्रोक्त त तंत्रज्ञानाची सखोल माहिती कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांना व्हावी यासाठी या कार्यक्षेत्रामध्ये वेळोवेळी प्रशिक्षण व प्रात्यक्षिक आणि कारखान्याच्या शेती तज्ज्ञांकडून मार्गदर्शनासाठी परिसंवादाचे आयोजन केले जाते. या अंतर्गत वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे या प्रामुख्याने ऊस शेती व साखर उत्पादनाशी संबंधित संशोधन व मार्गदर्शन करणाऱ्या नामवंत संस्थेने दिनांक दोन ते पाच जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित केलेल्या ऊस शेती ज्ञान याग प्रशिक्षण शिबिराकरिता कारखान्याचे चौतीस ऊस उत्पादक सभासद शेतकरी रवाना झाले. या प्रसंगी ज्येष्ठ संचालक अण्णासो गोटखिंडे यांनी मार्गदर्शन करून आधुनिक ऊस शेती प्रशिक्षणासाठी शुभेच्छा देऊन सर्वांना रवाना केले. यावेळी संचालक सूरज बेडगे, जनरल मॅनेजर केन किरण कांबळे, उपमुख्य शेती अधिकारी भास्कर पट्टणकुडे, प्रशिक्षणार्थी सभासद तसेच कर्मचारी उपस्थित होते. Sanchar Times प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.